नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, जानेवारी 2026 पासून अंमलबजावणीची मागणी, तीन प्रमोशनसह कर्मचाऱ्यांच्या 15 ठाम मागण्या या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा आता मंडळी, आठव्या पे कमिशन संदर्भातील प्रतीक्षेला आता दिशा मिळताना दिसत आहे. या वेतन आयोगासंदर्भात केंद्र सरकार आणि कर्मचारी संघटनामध्ये चर्चेची प्रक्रिया सुरू झाली आहे. राज्यसभेत विचारलेल्या एका प्रश्नाच्या उत्तरात केंद्रीय वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी याची अधिकृत माहिती दिलेली आहे. फेब्रुवारी 2025मध्ये मिळालेले कर्मचारी संघटनाचे प्रस्ताव या संदर्भात आपण सविस्तर बघूया. राष्ट्रीय संयुक्त सल्लागार यंत्रणा मार्फत केंद्र सरकारला आठव्या वेतन आयोगासाठी 15 महत्त्वाच्या मागण्या सादर करण्यात आलेल्या आहेत. या मागण्या फेब्रुवारी 2025मध्ये सरकारपर्यंत पोहोचवल्या असून त्या सध्या विचाराधीन आहेत. या मागण्यांमध्ये वेतनवाढ, प्रमोशन, पेन्शन सुधारणा, आरोग्यसेवा आणि इतर मूलभूत बाबींचाही समावेश केलेला आहे. या कर्मचाऱ्यांना कव्हर करण्याची मागणी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. संघटनाने मागणी केली आहे की केंद्र सरकारने इंडस्ट्रीयल आणि नॉन इंडस्ट्रीयल कर्मचारी, ऑल इंडिया सर्व्हिसेस, संरक्षण आणि निमलष्करी दल, ग्रामीण डाकसेवक, सर्वोच्च न्यायालय, ऑडिट विभाग व स्वायत्त संस्था या सर्वांना आयोगात समाविष्ट करावे. नवीन वेतन रचना आणि सुधारणा 1 जानेवारी 2026 पासून लागू कराव्यात. बघा तर मंडळी, न्यूनतम वेतन लिव्हिंग वेजवर आधारित असावे. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. कर्मचाऱ्यांनी आग्रह धरला आहे की किमान वेतन हे लिव्हिंग वेज म्हणजेच कुटुंबाच्या गरजा सन्मानाने भागवू शकेल इतके असावे. पे मॅट्रिक्स स्पष्ट व्हावा यासाठी लेवल 1 आणि 2 तसेच 3 आणि 4 मर्ज करण्याची मागणी आहे. सर्व कर्मचाऱ्यांना ठराविक वेळेनंतर किमान तीन प्रमोशन मिळणे आवश्यक असल्याचेही स्पष्ट करण्यात आलेले आहे. मग तर मंडळी, आयोगाची शिफारस प्रत्यक्षात लागू होईपर्यंत कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना अंतरिम राहत मिळावी अशीही मागणी झाली आहे. महागाई भत्ता आणि राहत सध्याच्या वेतनात आणि पेन्शनमध्ये समाविष्ट केली जावी. सातव्या वेतन आयोगातील अडचणीचा निरसन होणे आवश्यक आहे. नवीन आणि जुनी पेन्शन यंत्रणामध्ये समसमानता असावी. कम्युटेड पेन्शन 12 वर्षानंतर पुन्हा सुरू करावी. नवीन NPS scheme रद्द करून जुनी CCS rules आधारित पेन्शन प्रणाली पुन्हा सुरू करावी, जुन्या ॲडव्हान्स सुविधा पुन्हा सुरू कराव्यात आणि गरजेनुसार नवीन ॲडव्हान्सही उपलब्ध करून द्यावीत. बघा तर मंडळी, CGHS आणि फिक्स्ड मेडिकल अलाउन्स सुधारण्याची मागणी आहे. कर्मचाऱ्यांना कॅशलेस उपचाराची सुविधा मिळावी. रेल्वे कर्मचाऱ्यांना रिस्क अलाउन्स मिळावा, जे 24x7 कठीण परिस्थितीत काम करतात. डिफेन्स सिव्हिलियन कर्मचाऱ्यांना वेगळा रिस्क अलाउन्स आणि विमा मिळावा, जे स्फोटके आणि केमिकल्ससारख्या धोकादायक वातावरणात काम करतात. बघा तर मंडळी, सध्या केंद्र सरकारकडून या सर्व मागण्यांवर सखोल विचार सुरू आहे. लवकरच आठवा पे कमिशनची औपचारिक प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. एकदा का या मागण्या मान्य झाल्या तर लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.